उमेद अभियान बार्शी यांच्यावतीने गणेशोत्सव व गौरी सणानिमित्त पर्यावरण पूरक वस्तू, पदार्थ विक्री प्रदर्शन सोहळा संपन्न. आज दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उमेद अंतर्गत गणेशोत्सव व गौरी सणानिमित्त पर्यावरणपूरक गणेशमूर्ती, हस्तकला वस्तू, फराळाचे पदार्थ उत्पादन व विक्री प्रदर्शन आयोजित प्रदर्शन बार्शीमधील यशवंतराव चव्हाण सभागृह शेजारी आयोजित करण्यात आलेले असून या प्रदर्शनाचे दोनच दिवस बाकी असून जास्तीत जास्त लोकांनी भेट देऊन विक्री प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे बार्शी तालुका अभियान व्यवस्थापक. बार्शी तालुक्यातील अकरा समूहांनी प्रदर्शनात पर्यावरणपूरक गणेश मूर्ती, फराळाचे पदार्थ, गौरी सणास लागणाऱ्या पणती, वाती, वस्त्रमाळा, महिलांसाठी सौंदर्य प्रसाधन वस्तू व खाद्यपदार्थ विक्रीस उपलब्ध आहेत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तालुका अभियान व्यवस्थापक गणेश पाटील, तालुका व्यवस्थापक नीलकंठ कदम, तालुका व्यवस्थापक रागिनी मोरे, पांडुरंग निमकर, सुदर्शन मोळवणे, महेश मोटे, उर्मिला दराडे, सीना भोसले व तसेच बार्शी तालुक्यातील उमेद अभियानाच्या सर्व महिला व कृषी व पशु व्यवस्थापक व स्टॉलसधारक महिला व अन्य महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
गणेश पाटील, तालुका अभियान व्यवस्थापक, तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष बार्शी. अ, माननीय जिल्हा माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या संकल्पनेतून तसेच माननीय मुख्य अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रकल्प संचालक व जिल्हा अभियान व्यवस्थापन अ, व्यवस्थापक माननीय सचिन चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली अ, विविध अ, शोभेच्या वस्तू आणि गणेश स्टॉलचं उद्घाटन, अ, अ, स्टॉलची अ, उभारणी अ, यशवंतराव सभागृह अ, येथे आयोजित करण्यात आले आहे. त्यासाठी माननीय गट विकास अधिकारी अ, सुळे सरांचेही मार्गदर्शन लाभले आहे. तरी अ, दिनांक वीस ऑगस्ट ते सव्वीस ऑगस्टच्या दरम्यान येथे अ, कालावधीत अ, शोभेच्या वस्तू विविध गौरी गणपतीच्या सणानिमित्त येथे प्रदर्शन भरवलेलं आहे, स्वयंसहायता समूहाने तयार केलेले आहे. तरी सर्व बार्शीकरांना, अ, शहरवासीय आणि ग्रामीण नागरिकांना आवाहन करण्यात येते की अ, अ, स्वयंसहायता समूहातील महिला बचत गटांनी तयार केलेल्या उत्पादित वस्तूंना अवश्य भेट द्यावी आणि खरेदी करावी.